हा नवीन 802 किलोमीटर लांबीचा शक्तिपीठ महामार्ग Solapur आतून जाणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर Maharashtra तील शक्तिपीठं जोडण्यासाठी Maharashtra रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून 802 किलोमीटर लांबीचा नवीन शक्तिपीठ महामार्ग बनवला जाणार आहे. वर्धा जिल्ह्यातील पत्रादेवी ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी इथं बांधापर्यंत हा महामार्ग बनवण्याच्या प्रस्तावाला शासनानं तांत्रिक आणि आर्थिक मंजुरी दिली आहे. याबाबतचा आदेश नुकताच प्रसिद्ध झालाय. हा महामार्ग यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, Solapur, सांगली, कोल्हापूर या 12 जिल्ह्यातून जाऊन कोकणला मिळणार आहे. माहूर, तुळजापूर, अक्कलकोट, कोल्हापूर ही आदी शक्तिपीठं या महामार्गाच्या माध्यमातून जोडली जाणार आहेत. त्यामुळे Solapur ला या माध्यमातून आणखी एक नवीन महामार्ग मिळणार आहे. Solapur आतील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर 10, 11 आणि 12 फेब्रुवारी रोजी शासनाच्या वतीनं होणार छत्रपती शिवाजी महाराजांवरती महानाट्य. वृद्ध कलावंतांच्या मानधनात वाढ करण्याच्या मागणीसाठी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देव राक्षसांच्या वेशभूषेत कलावंतांनी केली निदर्शनं.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
लोकसभेसाठी ठाकरे गटाची राज्यभर घोडदौड सुरू. आतापर्यंत जवळपास 11 उमेदवारांवर करण्यात आलं शिक्कामोर्तब. रामलल्लांच्या दर्शनासाठी अयोध्येत लाखोंच्या संख्येनं भाविक दाखल होत असल्यानं मंदिरात वाढली गर्दी. पुजाऱ्यांचा ड्रेस कोड बदलणार आणि नवी भरती होणार. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, माजी राज्यपाल राम नाईक यांच्यासह विविध क्षेत्रातील एकूण 9 व्यक्तींना जीवन साधना गौरव पुरस्कार जाहीर.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
सातारा जिल्ह्यातील कोयना धरणावर होणार जागतिक दर्जाचं जलपर्यटन. राज्य शासनाकडून 45 कोटी 38 लाख रुपये मंजूर.
राजकारणात बाप बदलण्याची नवीन पद्धत आली आहे. रोहिणी खडसेंची अजित पवार आणि शिंदे गटावर टीका. मुंबई काँग्रेसला आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी धक्का. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेस पक्षाला केला रामराम. देशात बेरोजगारीचं प्रमाण कमी. बेरोजगारीचा दर 6% 3.2% अर्थमंत्री सीतारामन यांची माहिती. जितेंद्र आव्हाड म्हणाले, अजितदादांनी पाकिटमारासारखं पक्ष चोरलं, त्यामुळे त्यांना अजित पवार अलिबाबा 40 चोर पार्टी असं नाव देणार.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
कृषी विभागाच्या पुरस्कारांच्या रकमेत चौपट वाढ. कृषीरत्न पुरस्कारासोबत 75,000 ऐवजी आता 3 लाख रुपये देण्यात येणार. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची माहिती. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांच्या नेतृत्वाखाली उत्तराखंडमध्ये करण्यात आलं समान नागरी संहिता विधेयक मंजूर. छगन भुजबळ हे राजीनामा देणाऱ्यातले नाहीत, त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केल्यास मंडल आयोगाला चॅलेंज करू, मनोज जरांगे पाटलांचा इशारा. केंद्र सरकारकडून लोकसभेत UPA सरकारच्या काळातील 10 वर्षांच्या कामकाजाची श्वेतपत्रिका सादर करण्यात आली असून श्वेतपत्रिकेवर उद्या संसदेत सुनावणी होण्याची शक्यता. राज्याचे एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा यांच्या पवई येथील घरावर आयकर विभागाची धाड. माजी खासदार आणि आमदाराच्या कर प्रकरणी प्रदीप शर्मा यांच्या विरुद्ध कारवाई सुरू.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Bageshwar बाबा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं पुणे विमानतळावर झाली भेट. दोघांमध्ये झाली 15 मिनिटं चर्चा. आमदार राजन साळवींच्या कुटुंबियांवर अटकेची टांगती तलवार कायम, सुनावणी सोमवारपर्यंत तहकूब. काँग्रेसनं BSNL, MTNL, HL ला बर्बाद केलं. राज्यसभेत पंतप्रधान मोदींचा काँग्रेसवर हल्लाबोल.
पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल लोकांमध्ये आस्था, आमच्या जागा 2019 पेक्षा वाढतील, फडणवीसांचा दावा. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.